श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर वारंवार गर्भपात होत असेल किंवा आपल्याला गर्भ जे आपली प्रेग्नन्सी राहिली आणि तो गर्भ आपला चांगला राहावा, सदृढ राहावा आणि मध्ये काही होऊ नये, त्याला काही प्रॉब्लेम येऊ नये, डिलिव्हरी आपली सुखरूप व्हावी असं जर आपल्याला वाटत असेल तर त्याच्यासाठी ही सेवा आहे. बऱ्याच वेळा काय होतं बघा, म्हणजे मी म्हणते साधारण तरी तीस पस्तीस टक्के महिलांना गर्भपाताचा धोका असतो आणि होत असतात त्यांचे होत असतात, कारण की आपण पहिल्यासारखं आता सकस आहार नाही, आपल्यामध्ये तेवढी शक्ती नाही, त्यामध्ये आपण बाळ पण सदृढ, आपल्याला जन्माला येणारं बाळ पण सदृढ नसतं, आपला गर्भ पण सदृढ नसतो, कारण की आपल्यामध्ये शक्ती नाही, आपल्यामध्ये सगळे घटक नाही. आपण सगळे आहार खातो, आपण सगळे आहार घेतो, परंतु जे आहार घेतो त्यामध्ये पौष्टिकता राहिली नाही. पहिल्या किती म्हणजे जे काय पहिले भाजीपोळीच खायचे, पण त्या भाजीपोळीत खूप जीवनसत्व वगैरे असायचे. आता सगळे केमिकलमुळे ते कमी झालेले, त्यामुळे आपण कितीही खाल्लं तरी आपल्याला जीवनसत्व सगळे मिळत नाही, त्यामुळे आपल्या गर्भाला पण मिळत नाही. म्हणून बऱ्याच वेळा असं होत असतं की त्याची गर्भाची जर चांगली वाढ झाली नाही तर गर्भपात होतो, किंवा वाढ झाली नाही तर काढावा लागतो, असे काही काही प्रकार होत असतात. म्हणून त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तो व्हिडिओ अतिशय महत्वाचा आहे, कारण की हा माझा असा एक व्हिडिओ होता, ह्याच विषयावर एक व्हिडिओ होता माझा, खूप जुना होता तो, पण मग आता बऱ्याच महिलांना तो सापडत नाही आणि बऱ्याच महिलांचं येत असतं मला दिवसातून दोन तीन दोन तीन फोन येत असतं किंवा मेसेज येत असतात की ताई मला गर्भधा पात होतो, माझे इतके झाले आहे, मला इतके वेळा झालं. आजच बघा, काल कालच्याच का व्हिडिओ कालच्याच व्हिडिओत आहे वाटतं माझ्या याला मेसेज आहे की मी माझ्या आठ वेळा झाले, सॉरी सॉरी आठ वेळा नाही, आठव्या महिन्यात झालं, तिसऱ्या महिन्यात झालं, ते असं करावं लागलं की असं काय असतं प्रॉब्लेम. त्याच्यासाठी आपण हा व्हिडिओ आवर्जून बघा आणि पूर्ण सेवा करा. ती सेवा काय आहे ती सविस्तर माहिती सांगेल. त्या अगोदर आपण गर्भ ठेवण्याच्या अगोदर जी काय आपली पूर्व माहिती आहे ती थोडीशी घेऊ, कारण की कसं असतं आपण आवर्धनाने का होतं, आपण कुठल्याही दिवशी संबंध करतो आणि मग त्यावेळेस आपल्याला गर्भधारणा होते. मग त्या काही दिवस कसे असतात, काही दिवस कसे असतात, तर त्याच्यामुळे आपल्याला मग थोडा प्रॉब्लेम येत असतो. तर आता काय करायचं बघा, आपला जर आपल्याला प्रेग्नन्सी ठेवायची असेल आणि आपल्याला असं वाटत असेल आपलं बाळ सदृढ असावं, तर आपण ऑक्टोबर ते जानेवारी ह्या चार महिन्यामध्ये आपण गर्भधारणेसाठी प्रयत्न करायचे. म्हणजे ह्या चार महिन्यात जर आपल्याला प्रेग्नन्सी राहिली तर त्या चार महिन्यात राहिलेले प्रेग्नन्सी जे बाळ असतं ते एकदम सदृढ असतं, ते बाळ एकदम सदृढ असतं, रोगप्रतिकार शक्ती त्याच्यामध्ये चांगली असते आणि त्याचे म्हणजे अवयव सुद्धा सगळे धष्टपुष्ट असतात. कारण की ह्यामध्ये अ याच्या हे चार महिने थंडीचे दिवस असतात. थंडीच्या दिवसामध्ये पुरुषांचे शुक्र शुक्राणू जास्त ते बलवान असतात, त्यामुळे ते चांगले बाळपण आपल्याला जन्माला घालता येतं, म्हणजेच आपल्याला चांगला गर्भ निर्माण करता येतो. म्हणून आपल्याला सांगायचं आहे मला की जर आपल्याला हे करायचं असेल तर आपण ह्या चार महिन्यातच प्रयत्न करावा. तर शक्यतो ह्या चार महिन्यातच प्रयत्न करावे. राहिलं तर चांगलंच आहे, परंतु पावसाळ्यात जर राहिले ना, जून ते सप्टेंबरमध्ये जर आपल्याला प्रेग्नन्सी राहिली तर त्या बाळांची रोगप्रतिकारशक्ती कमी असते. त्यानंतर त्यांच्यामध्ये सर्दी, दमा, खोकला या आजाराचा हे असतो, प्रभाव असतो. हे आजार त्यांना पुढे पण उद्भवतात. म्हणून आपल्याला या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे. आणि फेब्रुवारी ते मे मध्ये पण ठीक आहे, म्हणजे खूप काही असं हे नाही होत, पण त्या बाळकांना उष्णतेचा त्रास असतो, उष्णतेचा त्रास असतो. बाकी असं काही हे नाही, आजार वगैरे नाही. परंतु पावसाळ्यात आहे ना शक्यतो आपण आपल्याला जर प्रेग्नन्सी ठेवायची असेल, आपल्याला जर बाळ हवं असेल तर पावसाळ्यात शक्यतो तो प्रयत्न करायचाच नाही, गर्भधारणेचा प्रयत्न करायचाच नाही. नाही तर मग आपल्याला काय आयुष्यभर त्या बाळाला हे करत, ते बाळाचा त्रास आपल्याला आयुष्यभर सहन करावा लागतो आणि त्या बाळालाही करावा लागतो. म्हणून आपण ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे. शक्यतो जास्तीत जास्त करून आपण हिवाळ्यामध्येच हे कर संबंध वगैरे ठेवायचे, म्हणजे आपल्याला हिवाळ्यामध्ये प्रेग्नन्सी राहील हा विषय आहे इथं. तर असो, आता हे झालं, आपल्याला हे कळालं. आता आता आपल्याला काय करायचं बघा, काय होतं जेव्हा आपल्याला प्रेग्नन्सी राहते. आता तुमचं राहिली प्रेग्नन्सी, आता काय होतं, एका ताई एक नाही म्हणता येणार, दोन तीन मला असे मेसेज आले. त्यांनी काय केलेलं म्हणजे माझ्याकडनं अगोदरच गर्भरक्षक धागा मागवलेला. त्याच्यासाठी जे आहे ना गर्भरक्षक धागा आहे, तुम्हाला मी तो दाखवते. हे बघा, हा गर्भरक्षक धागा आहे. हा आहे ना, तर हा रेशमाचा आहे, लाल रेशीम असतं, रेशमाचा आहे आणि तो विणलेला आहे. हा आहे गर्भरक्षक धागा. हे बघा, तुम्हाला दिसत असेल, हा थोडा विणलेला आहे, म्हणजे त्या गाठी गाठी असतात त्या. तर हा विणलेला धागा आहे, गर्भरक्षक धागा म्हणता याला. त्याचा तोडगाच असा आहे की रेशमी धागा एक्कावन्न रेशमाचे एक्कावन्न पदर पासून हा बनवलेला असतो, ही विण बनवलेली असते, म्हणजे एक्कावन्न पदर असतात रेशमाचे घेतात आणि मग हा विणलेला असतो. तर असा हा गर्भरक्षक धागा आहे. तर दोन ताईंनी काय केलं, माझ्याकडून प्रेग्नन्सी राहायच्या अगोदरच मागवला. ठीक आहे, त्यांना असं वाटलं असेल नंतर भेटतो ना भेटतो, तर त्यांनी अगोदर मागवला होता. तर आणि काय केलं, आपले हे झालं, पिरियड्सची डेट टळली आणि लगेच घालून घेतला. आता त्या त्यांना प्रेग्नन्सी राहिली नाही राहिली ते चेक केलं नाही, दवाखान्यात गेले नाही, प्लेटमध्ये ते आपली प्लेट भेटते त्याच्यावर त्याच्यावर पण चिप भेटते, त्याच्यावर पण चेक केलं नाही, डायरेक्ट हे केलं. आणि त्याच्यानंतर आठ दिवसांनी चेक केलं, मग काही निगेटिव्ह आले. मग मला फोन करतात, ताई तुम्ही सांगितलेला धागा घातला पण मग काय राहिलंच नाही म्हणे, माझी टेस्ट निगेटिव्ह आली. अहो म्हटलं तुम्ही, मी व्हिडिओमध्ये स्पष्ट सांगितलं होतं की आपण गर्भ राहिलेला आहे हे आपल्याला समजल्यानंतर आपण घालायचे तो. हे जे आहे ही सेवा कशासाठी आहे, आपण आपला गर्भ हा सिक्युअर करण्यासाठी आहे. म्हणजे तुमचा जर गर्भ तुम्हाला राहिला, तो गर्भ तुमचा तुम्ही पहिले प्रेग्नंट राहिले की तुम्ही तो गर्भ चेक करा, म्हणजे पॉझिटिव्ह आहे की नाही पहिले चेक करा. तुमचे पिरियड्स टाळा की तुमचा तुम्ही पॉझिटिव्ह आहे का ते, तुमची टेस्ट पॉझिटिव्ह येते की ते बघा. पॉझिटिव्ह आल्यानंतर तुम्ही आठ दिवस वाट बघा, तुम्ही डॉक्टरकडे जा, डॉक्टरकडे जाऊन पूर्ण गर्भाची चेकअप करा, म्हणजे गर्भ कसा आहे, बाळ कसं आहे, सगळं चेकअप करा, नंतर तुम्ही तो धागा बांधा. असं नाही की बा लगेच तुम्ही बांधून घेतला किंवा राहिलं पॉझिटिव्ह आलं लगेच तुम्ही बांधलं, असं पण करायचं नाही, असं पण करायचं नाही. का करायचं नाही त्याच्या मागचं कारण सांगते. कसं असतं बघा, आता समजा समजा उदाहरणार्थ तुमचा तुम्हाला गर्भधारणा झाली, तुम्ही प्रेग्नंट राहिला आणि ते बाळ तुम्ही पॉझिटिव्ह तुमची टेस्ट आली, तुम्ही प्रेग्नंट राहिला आणि तुम्ही ते चेकअपच केलं नाही, डायरेक्ट हा धागा घालून घेतला. आता हा धागा घातल्यामुळे काय होईल की तुम्हाला तुमचे हे होणार नाही, डिलिव्हरी पण होणार नाही आणि तुमचं गर्भपात पण होणार नाही. मग आता तुम्ही जर तुमचं नंतर तुम्ही चेक केलं बाळ आणि ते बाळ तुमचं समजा उदाहरणार्थ काही कारणाने काही कमी असेल कधी, आता बघा बऱ्याच वेळा काय होतं म्हणजे येतात आम्हाला मेसेज फोन येतो म्हणून, ताई बाळाच्या छातीला होल आहे, मेंदू कमी, मेंदूची वाढ कमी आहे, बाळाचे एक किडनी छोटी आहे, एक किडनी मोठी आहे, हृदय छोटं आहे, असे खूप काही प्रॉब्लेम्स असतात बाळाचे. मग त्याच्यासाठी आपल्याला पहिले चेक करायचे पूर्ण आपलं बाळ सदृढ आहे की नाही, मग करायचं. आता काय होतं, आपण असं असेल समजा उदाहरणार्थ आपला प्रेग्नन्सी पॉझिटिव्ह आली, लगेच आपण घालून घेतलं, ठीक आहे घालून घेतलं तो काही प्रॉब्लेम नाही, परंतु तुमचं बाळ जर एखाद्या वेळेस असं काही कमजोर असेल तर ते बाळ तसंच तुमच्या गर्भात वाढेल, ते होणार नाही. मग तुम्ही डायरेक्ट मग काय करा, सातव्या आठव्या महिन्यात चेक कराल, मग तेव्हा तुम्हाला काढता पण येत नाही, नाही तर मग तुम्ही चेकच नाही करणार, हा चांगलंय चांगलंय काही त्रास होत नाही मला चांगले, मग नंतर डिलिव्हरी झाल्यानंतर मग तुम्हाला ते समजेल अरे असं बाळ आहे, म्हणजे आयुष्यभर मग ते बाळाचं आपल्याला हे करायचं का, आपणही भोगायचं त्या बाळाला भोगायला लावायचं का. त्यामुळे आपल्याला सर्वांना हात जोडून विनंती आहे, आपण हा गर्भरक्षक धागा आहे, हा गर्भरक्षक धागा आपण केव्हा बांधू शकतो, जेव्हा आपलं बाळ सदृढ आहे, सगळे अवयव बाळाचे एकदम चांगले आहे, अशा वेळेला घाला. आता ते कसे घालायचे, ते काय सेवा करायची ते सांगणारच आहे मी, परंतु तुम्हाला माझं आवर्जून सांगणं आहे की असं तुम्ही असेल तुम्ही सगळं चेकअप केल्यानंतर ही सेवा करा आणि हा गर्भरक्षक धागा कमरेला बांधा. आता तुम्हाला सांगते काय करायचं. हे बघा, आता हा गर्भरक्षक धागा तुम्ही घेतला, हा आपल्याकडे मिळत असतो. हा गर्भरक्षक धागा तुम्ही घेतला, माझ्याकडून ऑर्डर केला आणि आता तुम्ही समजा तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या महिन्यात जरी तुम्ही हे केलं, बांधला तरी चालेल, दुसऱ्या तिसऱ्या महिन्यात बांधलं तरी चालेल. फक्त त्याला काय करायचं, समोर दोन अगर हा धागा आला की स्वामी पहिले स्वामींच्या चरणाशी ठेवायचा, नंतर समोर दोन अगरबत्त्या लावायच्या, दिवा लावायचा, आपल्या देवासमोर दिवा लावायचा, दोन अगरबत्त्या लावायच्या, याच्यावर सेवा करायची आहे. हा हातामध्ये उजव्या हातात हा धागा घ्यायचा आहे, गर्भरक्षक धागा म्हणता याला. हा असा हातात घ्यायचा आहे. डाव्या हाताने अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. तुमच्याकडे जर तुम्हाला जर डाव्या हाताने जप करायला जमत नसेल तर जप काउंटर असतं, जप काउंटरने तुम्ही अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करा. त्यानंतर त्याच्यावर एक माळ महामृत्युंजय मंत्र जप करायचा आहे. त्यानंतर अकरा वेळा कालभैरवाष्टक, अकरा वेळा वल्गा सूक्त म्हणायचं आहे. आणि त्यानंतर शाबरी मंत्र एक माळ म्हणायचं आहे, एक किंवा अकरा माळी, तुम्हाला जसं जमेल तसं. आणि त्यानंतर हिवत्तरे मंत्र म्हणायचा आहे. हा हिवत्तरे मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देईल. हा हिवत्तरे मंत्र डिस्क्रिप्शन मध्ये देते, कारण की मी तोंडी सांगते परंतु तो डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला बघून म्हणता येईल, कारण की म्हणजे थोडासा तो वेगळा उच्चार असल्यामुळे ना आपल्याला मी जरी सांगितलं तर तुमच्या एवढं लक्षात येणार नाही, म्हणून बघून तुम्ही त्या मंत्राचा एक किंवा अकरा माळी जप करायचा, शक्यतो अकरा माळी जप करा. तुम्हाला जसं जमेल तसं. समजा तुम्हाला एका वेळेला सगळी सेवा करायला जमली तर ठीक आहे, नाही जमलं तर तुम्ही दोन वेळा करून ते सेवा करा. अकरा माळी तो हिवत्तरे मंत्र जप करायचा आहे. आणि नंतर मग तो धागा स्वामींच्या चरणाजवळ थोडा वेळ ठेवायचा आहे. स्वामींना विनंती करायची आहे, स्वामी माझ्या गर्भाचं रक्षण करा. आणि मग हा धागा कमरेला बांधायचा आहे. गर्भवती महिलाने बांधायचा हा धागा कमरेला, हा भरपूर मोठा आहे. गर्भवती महिलेने कमरेला बांधायचा. कमरेला बांधल्यानंतर तो मग जेव्हा आपल्याला डिलिव्हरीसाठी जायचं आहे तर त्याच्या अगोदर काढायचा, किंवा आपल्याला नववा महिना संपत आलेला आहे त्यावेळेला हा काढून घ्यायचा. याचं एक शास्त्र आहे, जर तुमच्या कमरेला हा धागा असेल आणि तुम्ही डिलिव्हरीला जाल तर तुमची डिलिव्हरी होणार नाही, किती प्रयत्न केला तरी होणार नाही, कारण की याचं इतकं मोठं सेवेचं पावर आहे, या धाग्याचा एवढा पावर आहे. त्यामुळे तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्यायची आठवणीने की आपल्याला डिलिव्हरीसाठी दवाखान्यात जायचं किंवा त्याच्या अगोदर आपण नववा महिना संपत आलेला आहे किंवा नववा महिना लागला, आठ पंधरा दिवस झाले, पंधरा दिवस झाले की आपण काढून घ्यायचं. म्हणजे पंधरा दिवसानंतर आपल्याला डिलिव्हरी कधी झाली तर काय प्रॉब्लेम नसतो नवव्या महिन्यात. म्हणून आपल्याला हा धागा अगोदरच काढून घ्यायचा आहे आणि वाहत्या पाण्यात विसर्जन करायचं आहे, इकडे तिकडे टाकायचा नाही, वाहत्या पाण्यात विसर्जन करायचा. आता तुम्हाला तो मंत्र मी सांगते.
मंत्र आहे का? मंत्र काय आहे? हिवत्तरे कुलकी दशी नाम राक्षसी एतशा स्मरण मात्रेण गर्भ भवती अक्षया, असा हा मंत्र आहे. ह्या मंत्राचा आपल्याला अकरा माळी जप करायचा आहे. नंतर तो धागा आपण कमरेला बांधायचा आहे. जर मला तो डिस्क्रिप्शन मध्ये मंत्र देईलच मी, तसा मंत्र बघून घ्या. आणि फक्त तुम्हाला हे सांगायचं आहे, जेव्हा तुम्ही हा धागा कमरेला बांधाल तर असं नाही की तुम्ही म्हणजे कमरेला बांधला धागा म्हणून आपल्याला आता सगळ्या प्रकारचे आपल्याला आता काय भीती राहिली नाही, मग आपण काही करायचं म्हणजे गर्भाची काळजी घ्यायची नाही असं काही करायचं नाही. आपण गर्भाची काळजी पण घ्यायची आहे आणि धागाही कमरेला बांधायचे. काय होतं बघा, म्हणजे एक दोन उदाहरण असतात आमच्या समोर म्हणून आम्हाला हे सांगावं लागतं की हा आहे ना मग धागा, आता काय कशाला घाबरायचं, मग जे पाहिजे ते करून घ्या, जे पाहिजे ते खा, कुठे चढा, काही करा, म्हणजे अगदी काहीच हे पथ्य काहीच काळजी घेत नाही मग लोक. तर असं काही करू नका. आपल्याला जी काळजी घ्यायची ती घ्यायचीच आहे, परंतु आपल्याला हा धागा सुद्धा कमरेला बांधल्यानंतर सुद्धा आपल्याला काळजी घेणं आहे. फक्त एवढंच आहे की काही वेळेला गर्भपात होतो चुकून, तर ते नाही होत. आणि म्हणजे पण असं नाही का मग तुम्ही धागा बांधलेला मग तुम्हाला नको त्या गोष्टी तुम्ही करायला, मग म्हणाल ताई आमचा गर्भपात झाला, शक्यतो होत नाही. परंतु असं झालं तर तुम्हाला पुन्हा म्हणजे कसं होतं मग आपला विश्वास कमी व्हायला लागतो, पण आपल्या चुका आपल्याला दिसत नाही. म्हणून आपण आपल्या चुका पहिले बघा, आपल्याला किती काळजी घ्यायची असते, जे जे डॉक्टरांनी सांगितलं त्या काळजी घ्यायचीच आहे आपल्याला, प्लस हे पण आपल्याला करायचंय. तर असो आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.